सर्वांना गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज कोकणामध्ये जिकडे तिकडे जल्लोषमय वातावरण आहे, भजनाचा नाद उमटत आहे. भजन हे परमेश्वराचं नामस्मरण करण्यासाठी निर्माण केले गेले आहे किंवा प्रबोधन करण्यासाठी. भजनातून प्रबोधन व्हावं, म्हणजे कीर्तन प्रवचनातून भजनातून प्रबोधन केलं जातं, नामस्मरण केलं जातं परमेश्वराचं. आणि अशातच आज मुळात मुद्दा घेऊन येतो की आज मुंबईस्थित कोकणवासी सुद्धा गावामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर गावातील कोकणवासी आणि भजन प्रत्येक वाडीवाडीत होत असतात. आणि हा जर एक महत्त्वाचे दोन मुद्दे जर प्रत्येक भजन मंडळ आणि प्रत्येक वाडीतील भजन मंडळाने उचलून धरले आणि आज त्या आपण भजनामध्ये जो गजर घेतो, गजरामध्ये बतावणी केली जाते, त्या बतावणीमध्ये जर दोन वाक्य, दोन महत्त्वाचे मुद्दे जर तुम्ही प्रत्येक घराघरात पोहोचवलं तर खूप काही होऊ शकतं. तर भजन मंडळींना, भजनी बुवांना, सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपल्या जमिनी ह्या आपल्याकडे शाबीत ठेवल्या पाहिजे. ज्या वाडवडिलांनी पोटाला चिमटा काढून हाल अपेष्टा त्यावेळी काढून पुढच्या पिढीला कसून खाण्यासाठी ह्या ज्या जमिनी ठेवल्या त्याच आज विकल्या जातात. जास्तीत जास्त त्या विकून आपल्याकडे शाबीत राहाव्या यासाठी. त्याचबरोबर दुसरा मुद्दा, आपल्या माणसाने आपल्या माणसाकडे खरेदी विक्री करावं, तसंच आपल्या व्यावसायिकांनी सुवर्ण मध्य साधून आपला माणूस कसा आपल्याकडे येईल याचा सुवर्ण मध्य साधला पाहिजे. या दोन मुद्द्यावर जास्तीत जास्त भजनी बुवानी आणि कोकणवासीय जे मुंबईवरून गावी गेलेत किंवा इतर शहरामधून गावी गेलेत त्यांनी यावर भाष्य, कोणी भेटत असेल त्यावेळी भाष्य करणं गरजेचं आहे. जमीन देऊ नका हा आणि आपल्या माणसाने खरेदी करा, हे सहज दोन वाक्य, दोन मुद्दे जर आपण प्रत्येकाने मानले त्याला का पैसा लागत नाही. आपल्या माणसाला भावी पिढी आपली जर सक्षम होण्यासाठी जर लाल मातीचं रक्षण झालं पाहिजे आणि जर आपलं कोकण वाचलं पाहिजे तर यासाठी प्रत्येकाला बदल हा किंवा जागृत झालंच पाहिजे. कोण दुसरं बदल करायला येणार नाही, तर आपला जर बदल करायचा असेल तर आपण करावाच लागणार.